खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. साई इंटरनॅशनल स्कूलमध्ये नेताजी बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांना जयंतीदिनी अभिवादन. अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल इंजिनियर कॉलेज, लखमापूर येथे थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून नमन करण्यात आले. याप्रसंगी भाषणे, देशभक्तीपर गीते, नाटक आदी सादर करण्यात आले. संस्थेच्या संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी प्रतिमा पूजन केले. शालेय विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून व नाटुकलीमधून नेताजी बोस व बाळासाहेब ठाकरे यांचा जीवनपट उलगडला. शालेय संगीत चमूने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाप्रसंगी मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट अहिरे यांनी विद्यार्थ्यांना नेताजी बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या असीम कार्याचे वर्णन करत त्यांचा आदर्श जीवनात अंगीकारण्याचा मोलाचा संदेश दिला. शाळेच्या प्राचार्या प्राध्यापिका रोशनी अहिरे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. शालेय सांस्कृतिक विभागाने कार्यक्रमाच्या यशस्वी.